भारतासह जगाच्या कानाकोपऱ्यात राहणाऱ्या तमाम भारतीयांना अभिमान वाटेल अशी गोष्ट घडली आहे. Unesco ने आपल्या मेमरी ऑफ the world रजिस्टरमध्ये श्रीमद Bhagavad Gita आणि भरतमुनींच्या नाट्यशास्त्राचा समावेश केलाय, अशी माहिती केंद्रीय मंत्री गजेंद्रसिंह शेखावत यांनी दिली आहे. या दोन्ही ग्रंथांना हा मान मिळणं हे भारताच्या समृद्ध सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वारशाच्या वैश्विक मान्यतेचं प्रतीक आहे. या दोन ग्रंथांच्या समावेशानंतर एकूण 14 भारतीय लिखितं आता या आंतरराष्ट्रीय यादीचा भाग बनली आहेत. 17 एप्रिल रोजी Unesco नं जगभरातल्या एकूण 74 लिखितांचा समावेश या यादीमध्ये केला आहे. त्यात श्रीमद Bhagavad Gita व भरतमुनींच्या नाट्यशास्त्राचाही समावेश आहे. आता मेमरी ऑफ वर्ल्ड रजिस्टरमधील लिखितांची एकूण संख्या तब्बल 570 पर्यंत पोहोचली आहे. पण हे memory of the world register म्हणजे नेमकं आहे काय? या यादीतील 14 भारतीय कलाकृती कोणत्या आहेत? यंदा Unesco नं Bhagavad Gita आणि नाट्यशास्त्राचीच निवड का केली? या सगळ्याविषयी माहिती घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत राहुल धुलप. तर काय आहे memory of the world registered? UNESCO या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या माध्यमातून जगभरातील सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारसा जतन करण्यासाठी काम केलं जातं. अशा वास्तूंवर जागतिक वारसा स्थळ असं नमूदही केलेलं असतं. त्यांच्या संरक्षणासाठी मदत केली जाते. या माध्यमातून ऐतिहासिक वास्तू, नैसर्गिक सौंदर्य स्थळं आणि अमूर्त सांस्कृतिक वारसा यांसारख्या गोष्टींचं जतन केलं जातं. Unesco च्या माध्यमातून अशाच प्रकारे जगभरातल्या संपन्न संस्कृती व त्यांचा इतिहास मांडणाऱ्या लिखितांचंही जतन मेमरी ऑफ the world रजिस्टरच्या माध्यमातून केलं जातं. श्रीमद Bhagavad Gita आणि नाट्यशास्त्र या ग्रंथांना Unesco च्या जागतिक स्मृती नोंदणीत स्थान मिळाले. ही नोंदणी सांस्कृतिक वारसा जतन करण्यासाठी आणि त्यांचे जागतिक स्तरावर संरक्षण सुनिश्चित करण्यासाठी केली जाते. ही नोंदणी Unesco च्या जागतिक स्मृती कार्यक्रमाअंतर्गत झाली, ज्याचे उद्दिष्ट सांस्कृतिक आणि ऐतिहासिक दस्तऐवजांचे संरक्षण आणि प्रसार करणे आहे. या यादीत आता Bhagavad Gita आणि नाट्यशास्त्र यांच्यासह जगभरातील अनेक दस्तऐवजांचा समावेश झालाय, ज्यामध्ये भारताचे योगदान आता अधिक ठळक झालं आहे. मेमरी ऑफ the world रजिस्टरसाठी श्रीमद Bhagavad Gita आणि नाट्यशास्त्राचीच निवड का? तर श्रीमद Bhagavad Gita हा Hindu धर्माचा एक प्रमुख प्राचीन भारतीय ग्रंथ आहे, जो महाभारताच्या भीष्म पर्वामध्ये संकलित केला गेला. रणभूमीवर भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातील संवादाचा हा एक प्रकार आहे. गीता कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग यासारखे जीवनाचे विविध मार्ग स्पष्ट करते. हे आत्मा, धर्म आणि मोक्षाची गहन तत्वे सोप्या भाषेत मांडते. गीता तिच्या सार्वत्रिक आणि कालातीत शिकवणीसाठी जगभर प्रसिद्ध आहे आणि अनेक भाषांमध्ये ती अनुवादित केलेली आहे. नाट्यशास्त्र हा भरतमुनींनी लिहिलेला एक प्राचीन भारतीय ग्रंथ आहे, जो नाटक, नृत्य, संगीत या कलांना आधार देतो. हा भारतीय रंगभूमी, काव्यशास्त्र, सौंदर्यशास्त्र, नृत्य आणि संगीत यांना प्रेरणा देणारा कलांविषयीचा सर्वात महत्त्वाचा सैद्धांतिक ग्रंथ मानला जातो. नाट्यशास्त्रात रस, भाव, अभिनय आणि रंगमंच सजावट या विषयांची विस्तृत चर्चा आहे. यात 9 रसांची संकल्पना मांडली आहे, जी कलेतील भावना व्यक्त करण्यासाठी आधार आहेत.
भारतीय संस्कृती आणि कलेच्या अभ्यासासाठी हा ग्रंथ अनमोल आहे. हे दोन्ही धर्मग्रंथ भारताच्या सांस्कृतिक आणि बौद्धिक वारशाचे कोनशिला म्हणून दीर्घकाळ उभे राहिले आहेत. UNESCO चे memory of the world registered या यादीतील भारतातील 14 कलाकृती कोणती आहेत हे जाणून घेऊयात. पहिल्या क्रमांकाचं IAS Tamil वैद्यकीय हस्तलिखित संग्रह, जे पारंपरिक वैद्यकीय ज्ञान पद्धती जपणाऱ्या तमिळ वैद्यकीय हस्तलिखितांचे संकलन आहे. पुढील डच ईस्ट इंडिया कंपनीचे अभिलेखागार, जे डच ईस्ट इंडिया कंपनीचे ऐतिहासिक तपशील, वसाहती व्यापार आणि युरोप आणि आशियामधील परस्पर संवादांवर प्रकाश टाकते. पुढील पॉंडिचेरी येथील शैव हस्तलिखित, जे शैव परंपरेचे दस्तऐवजीकरण करणाऱ्या हस्तलिखितांचा संग्रह आहे, जो या प्रदेशाच्या समृद्ध आध्यात्मिक आणि तात्विक वारशाचे प्रतिबिंबित करतो. ऋग्वेद, ऋग्वेदातील प्राचीन हस्तलिखिते जी सर्वात जुन्या ज्ञात धर्मग्रंथांपैकी एक आहे, जे सुरुवातीच्या इंडो आर्यन संस्कृती आणि धार्मिक पद्धतींबद्दल अंतर्दृष्टी देते. तारीख ए खानदान तैमुरीह, एक ऐतिहासिक मजकूर जो तैमुरिड राजवंश आणि त्यांच्या शासकांचे दस्तऐवजीकरण करतो. पुढील लघुकला चक्रतंत्र राजातिका विमलप्रभा, तांत्रिक पद्धती आणि विधींबद्दलचा अंतर्दृष्टी प्रदान करणारा बौद्ध हस्तलिखित. शांतीनाथ चरित्र, 16व्या तीर्थंकर शांतीनाथांच्या जीवनाचे वर्णन करणारा 14व्या शतकातील संस्कृत ग्रंथ, जो शांती आणि अहिंसेच्या विषयावर प्रकाश टाकतो. पुढील गिलगिट हस्तलिखित, गिलगिटमध्ये सापडलेल्या प्राचीन हस्तलिखितांमध्ये या प्रदेशातील प्राचीन बौद्ध आणि Hindu पद्धतींबद्दल आकलन आहे. मैत्रेय वरकरणा, प्राचीन भारताच्या तात्विक आणि धार्मिक विचारांवर प्रकाश टाकणारा एक महत्त्वाचा बौद्ध ग्रंथ आहे. पुढील आहे रामचरितमानस, 16व्या शतकात गोस्वामी तुलसीदास यांनी रचलेलं एक महाकाव्य, जी भगवान रामाच्या जीवनाचे वर्णन करते. पुढील आहे पंचतंत्र, 15व्या शतकातील पद्य आणि गद्यातील परस्पर संबंधित प्राण्यांच्या दंतकथांचे हस्तलिखित, विष्णू शर्मा यांना श्रेय दिलेले, जे सार्वत्रिक नैतिक धडे देतं. पुढील आहे सहृदयलोक लोकाना, जे 9व्या 10व्या शतकातील भारतीय काव्यशास्त्राचा एक महत्त्वाचा ग्रंथ आहे, जो आनंदवर्धन आणि अभिनवगुप्त यांसारख्या विद्वानांशी संबंधित आहे, जो सौंदर्यशास्त्र, नाट्यशास्त्र आणि साहित्यिक सिद्धांतांमधलं सखोल आकलन करून देतो. ही 12 लिखित आणि आता आणखीन 2 ग्रंथ ज्यांविषयी आपण आधी माहिती घेतली आहे ते म्हणजे श्रीमद Bhagavad Gita आणि भरतमुनींचे नाट्यशास्त्र. तर अशी ही एकूण 14 लिखित UNESCO च्या मेमरी ऑफ the world रजिस्टर्डमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत. तर श्रीमद Bhagavad Gita आणि भरतमुनींचं नाट्यशास्त्र या प्राचीन भारतीय ग्रंथांना UNESCO च्या जागतिक स्मृती नोंदणीत स्थान मिळालं, अशी माहिती केंद्रीय मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी दिली. मंत्री शेखावत यांनी एक्सवरील पोस्टमध्ये म्हटले आहे की भारताच्या संस्कृतीच्या वारशासाठी एक ऐतिहासिक क्षण आहे. श्रीमद Bhagavad Gita आणि भरतमुनींचे नाट्यशास्त्र आता UNESCO च्या मेमरी ऑफ the world रजिस्टरमध्ये कोरलं गेले आहे.
हा जागतिक सन्मान भारताच्या शाश्वत ज्ञान आणि कलात्मक प्रतिभेचा गौरव आहे. या कालातीत कलाकृती केवळ साहित्यिक वारसा नव्हे, तर भारताच्या सौंदर्यशास्त्र आणि तत्वज्ञानाचा पाया आहे. हे दोन्ही ग्रंथ आपला विचार करण्याच्या, अनुभवण्याच्या, जगण्याच्या आणि व्यक्त होण्याच्या पद्धतीला आकार देणारे आधारस्तंभ आहेत. यांसह आता या आंतरराष्ट्रीय रजिस्टरमधील आपल्या देशातील 14 शिलालेख आहेत. Unesco च्या वर्ल्ड मेमरी रजिस्टरमध्ये Bhagavad Gita आणि नाट्यशास्त्राचा समावेश झाल्याबद्दल पंतप्रधान मोदींनीही आनंद व्यक्त केलाय. केंद्रीय मंत्री गजेंद्रसिंह शेखावत यांच्या पोस्टवर ट्विट करताना पंतप्रधान मोदी यांनी लिहिलंय की जगभरातील प्रत्येक भारतीयासाठी हा अभिमानाचा क्षण आहे. Unesco च्या MemoryOfTheWorld रजिस्टरमध्ये गीता आणि नाट्यशास्त्राचा समावेश करणं ही आपल्या शाश्वत ज्ञानाची आणि समृद्ध संस्कृतीला मिळालेली जागतिक मान्यता आहे. गीता आणि नाट्यशास्त्राने शतकानुशतक संस्कृती आणि विचारांचे पोषण केले आहे आणि आजही त्यांच्या शिकवणी जगाला प्रेरणा देत आहेत. Unesco च्या MemoryOfTheWorld register ही Unesco ने 1992 मध्ये सुरू केलेली एक योजना आहे. जगातील जुने, महत्त्वाचे आणि ऐतिहासिक दस्तऐवज जतन करणं हा त्यांचा उद्देश आहे, जेणेकरून ते भावी पिढ्यांसाठीही सुरक्षित राहतील. या योजनेअंतर्गत लोकही कागदपत्र सहज पाहू शकतात आणि समजू शकतात. या अंतर्गत 100 वर्ष जुनी कागदपत्रेही जतन करण्यात आली आहेत. तुम्हाला ही सगळी माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.